मकर संक्रांतीच्या एक दिवस असते भोगी. भोगीची आपण भाजी बनवायची. भोगीच्या भाजीसाठी घेवडा घेतलेला आहे, पावटा, वांग, ओले हरभरा, गाजर, चाकवत आणि बोरं. आणि मसाला घेतलेला आहे, कांदा, अद्रक, सुके खोबरे, लसूण, धने, जिरा, तीळ, लाल तिखट, हळदी, हळद आणि मीठ. आपण आता भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवण्यासाठी मसाला बनवूया आपण. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये कांदा टाकायचा. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाहीये, थोडासा लाल करायचा, हलका. लसूण, अद्रक, शेंगदाणे थोडे, खोबरे, धने, जिरा, तीळ. छान असं तेलामध्ये भाजलेलं आहे. आता थंड करायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. त्याची गिरवी तयार करायची. मिक्सरला वाटून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची. ग्राइंडिंग करायचं. तुम्ही पाहू शकता मस्त गिरवी झालेली आहे. आता तेल टाकायचं आणि तेलामध्ये गिरवी टाकायची आहे. तेलामध्ये मसाला टाकायचा.
मसाला थोडासा फ्राय करायचा. थोडीशी हळद, लाल तिखट. लाल तिखट तुमच्या चवीप्रमाणे वापरू शकता. मसा चटणी वापरली तरी चालेल. मीठ. आता आपण सर्व भाज्या धुवून घेतलेल्या आहेत. सर्व भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करायच्या. भाजी मसाल्यामध्ये मिक्स झालेल्या सर्व भाजी मसाल्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत चांगल्या. आता वरून चाकवत टाकायचं आहे. चाकवत मी जास्त टाकलेला आहे, जास्त आवडतो मला, तुम्ही थोडासा टाकू शकता. आता गरम पाणी ओतायचं. साधारण एक दहा मिनिटामध्ये होऊन जाईल. भाजी तयार झालेली आहे भोगीची. तुम्ही बघू शकता रस्सा भाजी बनवलेली आहे.
भोगीच्या सणाला बाजरीची भाकरी बनवायची. बाजरीच्या भाकरीला तीळ लावायचं.
मला द्यायचं नाही तुला मार.